नमस्कार, तरुण भारत लाईव्ह मध्ये मी विकास चव्हाण आपलं स्वागत करतो. आपण समाजाचं देणं लागतो ही भावना मनाशी बाळगून काम करणारे व्यक्तिमत्व समाजात फारच कमी आहे आणि अशीच भावना मनाशी बाळगून काम करणारं एक व्यक्तिमत्व म्हणजे अनिलजी साठे. आजच्या या मुलाखतीतून आपण अनिलजी साठे यांच्या समाजकार्याविषयी जाणून घेणार आहोत. अनिलजी, तरुण भारत लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम. अनिलजी, आपला प्रपंच चालवत असताना समाजकार्य करणं हे काहींच्या दृष्टीने खूप अवघड असं मानलं जातं, पण तुम्ही तुमचा प्रपंच सांभाळत असताना समाजकार्य हे अतिशय उत्तम प्रकारे करत आहात. तर आपण हे समाजकार्य कधीपासून करत आहात आणि आपल्या समाजकार्याचं स्वरूप नेमकं कसं आहे?
का भाऊ मला समाजामध्ये काहीतरी द्यायचं आहे आणि समाजाला कुठेतरी काहीतरी न्याय न्यायचं आहे आणि इतर लोक मला खूप जुळलेले आहे. मी खूप लहानपणापासून हे काम करतोय म्हणून तर मला ते आवड आहे पहिल्यापासून.
अनिलजी, समाजकार्य म्हणजे नेमकं कशा पद्धतीचं समाजकार्य आपण करतात?
सर, माझा विषय असा आहे, म्हणजे जसं मुलांना खेळणं, म्हाताऱ्या माणसांना सेवा करणं. आणि करोना असताना सर मला अशी खूप आठवण आली का भाऊ इतके लोक हे आणि मी MSCBला कंटेंट पद्धतीने काम करणार आहे, तर माझ्या गाडीला मी एक छोटंसं MSCBचं बोर्ड लावलं आणि त्याच्यावर मी पेशंट न्यायचा सिव्हिल हॉस्पिटलला.
ओके, म्हणजे तुमच्या दुचाकीवरती तुम्ही पेशंट?
हो, पेशंट न्यायचा साहेब मी त्याच्यावर.
हां हां.
मग मी खूप असं विचार केला काय लोकांकडे पैसा आहे, लोक निघत नाही. मी एक ठीक आहे, मला एक सिम्बॉल आहे MSCBचं आणि लोकांना मला तिथे न्याय द्यायचा आहे. सर, मी जेवढे पेशंट नेले कोरोनामध्ये तेवढे पेशंट मी रिटर्न आणलेले आहे.
अरे वा. आणि खरंच हे तुमचं कार्य जे आहे ते खरंच वाखण्याजोगे आहे, कारण कोरोना काळामध्ये अशी परिस्थिती होती की जसं आपण रक्ताचे नाते असलेले लोकही त्या कोरोना पेशंटला एक प्रकारे वाऱ्यावर सोडत होतोय आणि अशा परिस्थितीत तुम्ही पेशंटला तर दवाखान्यापर्यंत नेत होतात आणि आवश्यक त्या सुविधा त्यांना पुरवत होत्या, तर खरंच तुमचं हे कार्य वाखण्याजोगेच आहे. तर साठेजी, आपण जसं सांगितलं की आपण कोरोना कार्यात समाजकार्य केलं, तसंच प्रभागातील अनेक समस्या असतात, विजेच्या समस्या आहे, नागरी सुविधाच्या समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी आपण सतत प्रयत्न करत असतात तुम्ही सांगितल्याप्रमाणे. तर मुद्दा हाच येतो की नागरी समस्या सोडवणं हे त्या त्या प्रभागातल्या स्थानिक लोकप्रतिनिधीचं कार्य असतं. आपण एकंदरीत सध्या शहराची स्थिती लक्षात घेता काही लोकप्रतिनिधींचं याकडे दुर्लक्ष होत आहे, पण तुम्ही लोकप्रतिनिधी नसतानाही ज्या पद्धतीने समाजकार्य करतायत, तर ही ऊर्जा तुम्हाला कुठून मिळाली आणि नेमकं तुम्ही कोणत्या प्रभागात हे प्रामुख्याने कार्य करतात?
सर, मी लहानपणापासून मराठी शाळा शिकलेलो आहे. लहानपण शिकल्यानंतर मी असं बघत गेलेलो परिस्थितीनुसार कसं वागायचं, कसं काय पद्धतीने घ्यायचं. मग मी एक छंद पकडला का बा आपल्याला इथून लोकांना तिथपर्यंत पोचायचं आहे आणि कुठून तरी कोणाला तरी न्याय द्यायचं आहे. साहेब, मी आज सकाळी मी माझा मोबाईल कधीच सायलेंट राहत, इतके फोन चालू असतात सर, इकडे या, घरी या, घरी या. मी प्रत्येकाच्या घरी काम करतो साहेब, रात दिवस माझ्या कामात चालू असतात.
साठेजी, हे समाजकार्य करत असताना कधी आपल्या मनात विचार आला का की बुवा या समाजकार्याला राजकारणाची जोड दिली पाहिजे?
नाही, आत्तापर्यंत नाही. आता काही नगर पक्षामध्ये होते, काही नगर फुट चालले गेले. नंतर मग मला करोनापासून आठवण आली का बा आपण एवढं दिलं, इतकं हे झालं आणि लोक आज रोजी रस्त्यावर पडलेले. सर, खोटं वाटतं सर, मला हसू येतं त्यांच्यामुळे, कारण की लोक अतिशय लोक रस्त्यावर पडल्यासाठी दादा तुम्ही या आणि तुम्ही MECBचे कर्मचारी म्हणून तुम्हाला लोक बोलवता आणि तुम्ही करता. सर, मला आज बी आठवतं साहेब, मी असं टू व्हीलर गाडी न्यायचं, पोलीस पकडायचे साहेब, मी MECBचा वायरमॅन आहे, पेशंट घेऊन चाललो सिव्हिल हॉस्पिटलला. हो, कोरोना काळामध्ये.
कोरोना काळामध्ये? नक्कीच ही सेवा तर नक्कीच एक वाखण्याजोगे तर आहेत आणि प्रत्येकाच्या स्मरणात राहील ज्या ज्या रुग्णांना तुम्ही मदत केली आहे. साठेजी, असं कोणता प्रभाग आपण काही ठरवलं आहे की या प्रभागातून तुम्ही आगामी मनपाची निवडणूक लढणार आहात?
सर, माझी इच्छा आहे का मी 1 नंबर वार्डामधून इच्छुक आहे.
कोणता प्रभाग येतो आपण त्याला, परिसर काय आहे तो एक प्रभाग?
शिवाजीनगर, शिवाजीनगर, खडकेचाळ, शिवाजीनगर दूध फॅक्टरीशन, राधाकृष्णनगर हे इथं इच्छुक आहे.
शिवाजीनगर वगैरे.
आणि मी तिथं राहतो लहानपणापासून. मी राहायला पूर्वी रेल्वे क्वार्टरला होतो, ओडियन रेल्वेत होते आणि असताना मी लहानपणापासून तिथं राहत होतो. मग तिथून करताना मी राधाकृष्णनगरला आपलं घर आहे, मग मी तिथंच लहानपणापासून तिथं आणि तिथंच मी सर्व्हिसला आहे ते. आणि मला 18 वर्ष झाले मी ते सर्व्हिस करतो एका ठिकाणी. मग तिथं असल्यामुळे लोकांची सेवा आहे, लोकांची भावना आहे, ही मला माहिती आहे काय लोकांचं, लोकांना काय लागतं.
जसं तुम्ही सांगितलं की तुमचं बालपणही त्या परिसरात गेलं आहे, आजही त्या परिसरामध्ये अनेक नागरिक समस्या कायम आहेत.
हो. हो.
तर त्या समस्या काय आहेत आणि तुम्ही त्या समस्या सोडवण्यासाठी आतापर्यंत काय काय प्रयत्न केलेत?
सर, माझी आत्तापर्यंत लहान मुलांना खेळायला जागा नाही कुठंच. हो, ती संकल्पना मी डोळ्यात ठेवलं का लहान मुलांना तिथं खेळायला गार्डन पाहिजे. आता कसं नाना पार्क आहे, हे मुलं तिकडं जातात, म्हणून मी काय केलं का बुवा आपल्याला इथं गार्डन पाहिजे नाही. आणि ज्येष्ठ नागरिक असे साहेब, प्रत्येक घरात शुगरचे पेशंट आहे, कोणी बीपीवालं आहे आणि त्यांना पायी जायला जागा नाही आहे. तर मी एक असं ठरलं आहे का त्यांना गार्डन, तिथं हॉस्पिटल ह्या सुविधा मी चालू करणार आता.
परिसरात?
हो, परिसर.
आणि काही समस्या आहेत नागरिक सुविधांशी निगडीत बऱ्याचशा समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी काही तुम्ही शासन दरबारी काही पाठपुरावा केला आहे किंवा प्रशासनाशी काही भांडलात का आतापर्यंत?
हो सर. हो, मी आता तिथं आता रेल्वे उड्डाण पूल असल्यामुळे ना काही त्या भागाचे मुलं, काही ह्या भागाचे मुलं, असे मुलं भरपूर येतात आणि मुली जातात पायी. मग पायी जातामुळे छनाछन होते. आता एक एक महिला होती, तिचं पोत चोरली गेली होती मागच्या आठवड्यामध्ये. मग मला सांगायला सांगितलं, मग मी असं विचार केला का बुवा आपण आता SP साहेबाला आणि कलेक्टर साहेबाला बोलू आणि उड्डाण पुलाच्या बाजूला एक पोलीस चौकी चालू करतो, असं माझा एक संकल्प आहे.
उड्डाण पुलाच्या बाजूला पोलीस चौकी सुरू करण्याचा तुमचा मानस आहे.
हो. हो, हो.
याच्या व्यतिरिक्त तुम्ही भविष्यात वार्डाच्या किंवा प्रभागाच्या विकासासाठी तुमच्याकडे असं विजन असं काय आहे की जेणेकरून तुम्ही लोकांना कन्व्हिन्स करू शकता वगैरे?
सर, माझा विषय असा आहे, मी प्रत्येक वार्डामध्ये एक एक MECBच्या खांब्याला एक एक हे कॅमेरा लावणार आहे. हो, CCTV camera प्रत्येक, आणि तो डाटा डायरेक्ट आहे ना एक शहर पोलीस स्टेशनवर राहील आणि एक एक रोडावर राहील डायरेक्ट शहर समोर.
CCTV camera? okay. हां. समोर.
हां, जे काय असेल ते घडलं.
म्हणजे हे CCTV लावणं हे तुम्ही स्वखर्चाने लावणार का?
सो खर्च करणार साहेब मी.
ओके.
हो.
आणि याच्या व्यतिरिक्त इतरही काही समस्या वार्डाच्या असतील तर?
सर, इथंच मग असं आहे का आता आमच्याकडे ॲम्ब्युलन्स नाही आहे, पहिली गोष्ट. हॉस्पिटल नाही आहे, तेही स्वतः मी चालू करणार आहे.
हो.
आणि दुसरी गोष्ट, आता स्वर्ग यात्रा म्हणायचं तर मग याला फोन करायला लागतं, का बाबा काय खरं बाबा ड्रायव्हरनी काही नाही, किंवा मी स्वतः ड्रायव्हर म्हणून मी गाडी आणतो.
वैकुंठ वाहिनी. हो.
हो, तर मी आता ते मला पुढे घ्यायचं आहे का मी स्वतः चालू करायचं आपल्याला.
म्हणजे स्वतःची वैकुंठ वाहिनी तुम्ही सुरू करणार आहात, ते नागरिकांना त्या प्रश्नासाठी वणवण फिरावं लागणार नाही त्या.
स्वतः, हो. नागज. हो, आणि पाण्याची सुविधा, जे पाणी आता लोकांना जे पाणी पाहिजे ते पाणी कंटिन्यू घाण पाणी असतं. मग आपण आता मी बोललो झालेलं आहे IPS साहेबांची का बा आपल्याला कुठेतरी फिल्टर वगैरे काहीतरी तर बसू आपण, ते करू नियोजन.
साठेजी, हे तर झालं समस्यांच्या विषयी. आणि तुम्ही ज्या परिसरातून किंवा ज्या प्रभागातून तुमची निवडणुकीची तयारी करत आहात त्या प्रभागामध्ये महिला सशक्तीकरणासंदर्भात थोडंसं अभाव दिसतोय. तर त्या महिला सशक्तीकरणासाठी तुम्ही काही प्लॅनिंग काही केलेलं आहे का? काही तुमचं काही त्यासाठी काही प्रयत्न आहेत का?
माझी मिसेस आहे, ती बचत गटाची अध्यक्ष आहे. ती बचत गटाची महिलांना काय रोजगार चालू आहे, काय उपलब्ध आहे तेही करून देते.
बचत गटाच्या माध्यमातून म्हणजे तुम्ही महिला सक्षमीकरणासाठी प्रयत्न करत आहात.
हो, प्रयत्न करतो.
साठेजी, पुढचा प्रश्न मला तुम्हाला असा आहे, तुम्ही MSEB मध्ये चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करत आहात, त्यासोबत तुम्ही समाजकार्य देखील करत आहात. पण या समाजकार्य करत असताना तुम्ही राजकारणाच्या दिशेने जाण्याचा निर्णय घेतला आहे, म्हणजे आगामी निवडणुकीच्या निमित्ताने तुम्ही राजकारणात प्रवेश करणार हे तर नक्कीच आहे.
हो
तर राजकारणात समाजसेवा हे राजकारणाच्या माध्यमातूनही करता येते हा विचार तुम्ही का मनात आणला किंवा राजकारणात येण्यामागचा तुमचा उद्देश काय?
सर, विषय असा आहे, तुम्ही हा प्रश्न खूप मोठा मुद्दा विचारला. साहेब, मी ऑफिसला तिथं आहे, मी 18 वर्षाचा तरी काम करतो. लोक जेव्हा येतात ना, भाऊ आम्ही अमुकला फोन केला, एखादा नगरसेवक फोन करता, तो म्हणतो मी बाहेर गेला, मी तिकडे गेलो, मी इकडे गेलो. मग मी त्या गोष्टीत त्यांना बघितलं त्या पक्षामधून का हो या पक्षातून निवडून दिलं, इकडे तिकडे गेले. मग त्या दृष्टिकोनाने मी विचार केला का भाऊ मी स्वतः पुढाकार घेतला तर लोकांचे कामं पटकन होते, हा दृष्टिकोन घेतला मी. आणि लोकांना आता रहिवासी दाखला लागतो, जसं लाईट बिलला लागतं, दाखला द्या ते द्या, ते मिळत नाही. मग मिळत नाही, मग आपण सांगतो तसं तिथून जा, तिथून काढून आणा, तर लोकांना वाऱ्यावर फिरायला लागतं. तर मी विचार केला की बाबा आपण हाच पुढे काय घेतला तर आपण पुढेला लोकांना म्हणजे समस्या दूर जायचं काम नाही का, मग माझं घर बी तिथं आहे सर, तिथं ऑफिस बी आहे, तर मग पटकन काम होते,
सहज काम आहे. आणि जनतेतला तर एक कार्यकर्ता हा लोकप्रतिनिधी झाला तर नक्कीच जनतेच्या कामाला चालना देखील मिळेल.
सर चालना देतील.
नक्कीच. साठेजी, तुम्ही इथं आलात आणि एक उत्कृष्ट तुमच्या प्रवासाची माहिती दिली आणि आगामी वाटचालीविषयी तुम्ही जे काही सांगितलं, नक्कीच तरुण भारत परिवारातर्फे तुम्हाला शुभेच्छा आहे.
धन्यवाद.